जामखेड शहरामध्ये महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकल जैन समाजाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शांतिदूत युगप्रधान आचार्य श्री महाश्रमणजी महाराज साहेब यांचे सर्वधर्मीय प्रवचन, भव्य रॅली आणि महामंगलपाठ असे कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावर्षी जयंती सोहळ्यास विशेष महत्त्व प्राप्त झाले होते, कारण शांतिदूत युगप्रधान आचार्य श्री महाश्रमणजी महाराज साहेब हे राष्ट्रीय संत असून भारतीय जैन तेरपंथ समाजाचे आचार्य आहेत. मानवता हाच धर्म आणि व्यसनमुक्तीपासून भारताची सुटका हे प्रमुख उपदेश घेऊन संपूर्ण भारतात प्रत्येक तालुका, शहर या ठिकाणी जाऊन उपदेशपर व्याख्यान आणि मार्गदर्शन करत आहेत. मागील 6 महिन्यांपासून जामखेड जैन श्रावक संघ यांच्या आग्रहामुळे महाराज साहेब महावीर जयंती उत्सव समिती निमित्ताने जामखेड शहरामध्ये आगमन झाले. हे सुवर्णयोग एखाद्या राष्ट्रीय संत जामखेडमध्ये प्रथमच आले, ही संपूर्ण जामखेड शहरवासियांकरिता एक अभिमानाची गोष्ट आहे. महावीर जयंती उत्सव कार्यक्रमामध्ये सकाळी शासकीय विश्रामगृह येथून मिरवणूक काढण्यात आली. जामखेड महाविद्यालय येथे महाराज गुरुवारी यांचे व्याख्यान संपन्न झाले. संपूर्ण कार्यक्रमासाठी राजकीय, सामाजिक आणि सर्व क्षेत्रातील जामखेड शहरातील सर्व जाती धर्मांच्या जनतेनं उपस्थिती लावली होती. आचार्यश्रींचे प्रवचन झाल्यानंतर नामदार रामजी शिंदे यांचे भाषण संपन्न झाले, तर राष्ट्रवादीचे विधानसभा प्रमुख मधुकर राळेभात, आबा राळेभात यांचीही भाषणं झाली. जामखेड जैन श्रावक संघ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व ट्रस्टींनी सर्वांचे जामखेडच्या इतिहासातील हा जैन श्रावक संघ आणि जैन समाजाचा हा सर्वात मोठा कार्यक्रम झाला असून अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व ट्रस्टींनी यासाठी खूप मेहनत घेतली आणि जयंती उत्सव पार पाडला. याप्रसंगी जैन श्रावक संघटनेचे अध्यक्ष दिलीप गुगळे, महाराज आचार्य महाराज साहेब आणि आकाश बापना यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज आपल्या जामखेडमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम होत आहे आणि आपले राष्ट्रीय संत महाश्रमणजी महाराज साहेबच्या सानिध्यामध्ये आणि त्यांच्याबरोबरचे साधारण 80 ते 100 साधू आणि साध्वीजी त्यांच्या सानिध्यामध्ये होतोय. हा इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडलेला अशी घटना आहे आणि या घटनेमुळं अशामुळं की जामखेडमध्ये जे भूमी पावन झालेली आहे आणि महाराज साहेबच्या चरणस्पर्श वगैरे, चरणस्पर्श पण सगळ्यांचा झाल्यामुळं खूप समाधानाने जामखेडमध्ये वातावरण तयार झाले. ह्या निमित्त महावीर जैन जैन कल्याणच्या दिवसानिमित्त मी सर्व जैन बांधव सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज 21 एप्रिल 2024 रोजी महावीर जयंतीनिमित्त राष्ट्रीय संत आचार्य श्री महाश्रमणजी महाराज यांचे जामखेड येथे आगमन झालेले आहे. महाश्रमणजी महाराज साहेब हे जैन समाजाचे तेरापंथ आचार्य असून ह्यांच्या पदस्पर्शाने आपली जामखेड भूमी ही पावन झाली आहे आणि या ठिकाणी महावीर जयंतीचा हा सुवर्णयोग जामखेडकरांना अनुभवायला भेटला. असंच या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे.
आणि विविध कार्यक्रम पार पडल्यानंतर सर्वांनी मिळून महावीर जयंतीचा उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात सकल जैन समाज व जामखेडमधील सर्वच जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी उपस्थिती दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद देतो आणि महावीर जयंतीच्या सर्वांना मी शुभेच्छा.
तो सन्मति, संतों से सन्मति प्राप्त हो जाए। भगवान महावीर तो खुद सन्मति ही थे, तो सन्मति प्राप्त हो, अच्छे ज्ञानी संतों के पास कुछ सुना जाए, पढ़ा जाए, समझा जाए, तो संभव है सन्मति, सद्बुद्धि, सद्ज्ञान की प्राप्ति हो जाए। तो ग्रंथ हैं, संत हैं और पंथ भी अनेक हैं। अनेक लोग अलग अलग पथों पर, पंथों पर चलने वाले होते हैं। कई बार अनेक पंथ एक जगह जाकर के मिल जाते हैं, मंजिल एक हो जाती है। अब अहमदनगर से बीड़ जाना है, संभवतः मार्ग तो अनेक हैं, पर कोई रास्ता ले लो, कई रास्ते फिर आखिर वो एक जगह मिल जाते हैं। तो पंथों में मतभेद भी होते हैं, हो सकते हैं, अभेद भी हो सकता है। हम भेद को भी देख सकते हैं और अभेद को भी देख सकते हैं। भेद को देखना शुरू करें, भेद करते जाओ तो व्यवहार नय, सात नय हैं, नैगम संग्रह व्यवहार। व्यवहार का काम तो भेद है, भेद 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 में भेद। संग्रह नय की दृष्टि से चले तो अभेद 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 भी दिखाई दे सकता है। तो यह भेदा भेद अनेकांत की बात साध्वी वर्या ने प्रस्तुत की। तो अनेकांत में भी देखें भी तो भेद भी है और अभेद भी। भेद भी एक सच्चाई है तो अभेद भी सच्चाई हो सकती है। हम अनेकांत के दृष्टिकोण को रखें, दृष्टिकोण हमारा अनेकांतवादी हो जाए भी किस अपेक्षा से क्या बात कही गई है, इस अपेक्षा से यह बात है और इस अपेक्षा से यह बात है। गुरुजी थे तो थोड़ा सर्दी का समय बीत गया और ये अप्रैल मई का समय आ
S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.